ते दोघ जण आले सांगू का तुम्हाला परत एकदा सांगतो का काय म्हणत होते ते आणि वैभव पिचड म्हणते की ते एम आय डीशी विचारत एम आय डी शी नव्हते विचारत बाबा ते म्हणत होते पिचड साहेबांनी तीन बायका केल्या हा किती करणार आहे म्हणे आणि त्याच्यानंतर तो शिव्या द्यायला लागला तर आमच्या ड्रायव्हरनं त्या लोकांनी बाजूला धरलं त्याला असं विचारल्याचं जर वैभवला अभिमान वाटत असेल तर मला खेद वाटतो आणि दुसरा त्यातला एक ये इकडे येऊन आम्ही उद्घाटन करत होतो तिथं उभा राहायला मी ज्या वेळेला बोलत होतो त्यावेळेस मध्येच आता दारूच्या नशेत तो थो थो, नशे हा हो चालू होत त्याच बरं एवढ्यावर थांबला नाही मी जायला लागलो तर तो माझ्या हातात हात द्यायला आला मग त्याचा मी सत्कार केला दारू पिऊन जर कार्यक्रमात कुणी गोंधळ घालत असेल मधी मधी असा उलटा पालटा फिरत असेल तर त्याचं काय केलं पाहिजे सत्कार केला पाहिजे एकदा जोरात म्हण काय केलं पाहिजे मग ही एवढी लोक म्हणतात त्याचा सत्कार केला पाहिजे आणि हे मात्र त्याच्या समर्थनार्थ अकोल्यात दहावीस हजाराचा दहावीस हजाराचा नाही दहावीस जणांचा ना काय ते हजार ते काय झालं कोटीची अडीच हजार कोटी आमक म्हणता म्हणतो ते हा हा ते असं पाचन पन्नासचा आकडाच येत तो नाही तोंडात बर मला खरं सांगतो मी प्रामाणिकपणानं त्या कानडी समाजाचा आभार मानतो लिंगदेवकर गावकऱ्यांचा मी आभार मानतो की त्यांनी सांगितलं ठीक आहे एखाद्याच आमदाराची चूक झाली असेल पण आम्ही अकोल्याला आंदोलन भिंदोलन करायला येणार नाही तो कानडी समाज म्हटला की ते समाज म्हणून त्यांनी त्याचा सत्कार नव्हता केला झाले असेल चुकभूत झाली असेल याच्यासाठी जाती राजकारण पिकलं पण यांनी त्या वाळिबाला वाळीबाचा आढाव होलगीर हा म्हणतो होळकर होळकर म्हणजे त्या होळकरला हान मार अरे मी म्हटलं आता हे होळकर बर मला आहे ना मी लिंगदेवच कुणी आला असेल तर त्यांना विचारतो कि त्या मोर्चा नंतर हे परत त्या वाळीबाला भेटायला गेले काय नाही गेले ना म्हणजे तेवढ्या पुरतं फक्त ते बाजीराव म्हटलं म्हणून या आंदोलनाला आले नाही तर ते साठ सत्तर माणसं पाहू येणार पण नव्हतं म्हणजे बाजीरावना चिमटा घेतला या भरून यावं लागलं तिथंच एक जण म्हणतो आता बाजीरावला टोला मार <laughs> आता तो बाजीराव तुम्हाला टोला मारल्या <laughs> का अरे म्हणजे हा टोलवा टोलवीचा कार्यक्रम होता की काय नेमकं करता विरोध ना तर किरण लामटेला विरोध नक्की करा कशासाठी करा जर कामं निकृष्ट झाले असतील ना म्हणता ना तुम्हाला चौकशा लावायच्या अख्ख्या रस्त्यांच्या चौकशा लावा काहीच म्हणणं नाही माझं त्या तालुक्यात फक्त पुतळ्याचं राजकारण दावड्याला एखाद्याला सटकावलं तर ते राजकारण एवढं सोडून काही प्रश्न बिष्ण आहेत का अरे ज्यानं शेणीत मोतारी माग बांधली नाही तो म्हणतो मी तालुक्याचा विकास करणार कसा विकास करणार सातेवाडी गटात ताई जेव्हा जिल्हा परिषद सदस्या होत्या आखे तिकडले